लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू सावीला म्हणत असते की तू आज खरंच खूप छान पद्धतीने सगळं काही हँडल केलं आणि म्हणूनच मी फक्त आज तुझी बॅग भरत आहे, पण उद्यापासून तुझी बॅग तू स्वतः भरायची. आणि त्यावर सावी हसून हो म्हणते आणि सिंधूचे आभार मानते. आणि मग त्यानंतर सिंधू तिला सांगते की चल आता आपण झोपूयात, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे माहिती आहे ना तुला. त्यावर सावी म्हणते हो आई, फक्त पाच मिनिटं. मात्र सिंधू म्हणते की आपल्याकडे पाच मिनिटंसुद्धा नाही आहेत, जर तू उद्या सकाळी उशिरा उठली तर तुला थंड दूध आणि थंडगार नाश्ता करावा लागेल, चालेल का? आणि त्यावर सावी नाही म्हणते. त्याचवेळी सिंधूचं लक्ष सावीने काढलेल्या चित्राकडे जातं आणि ते चित्र बघून सिंधू मनाशी म्हणते की जर आज अंकुर आमच्यामध्ये असता तर आमचीसुद्धा अशीच फॅमिली असती. सावी जे स्वप्न बघत आहे ते स्वप्न आम्ही सर्वजण जगत असतो. तर सावी त्या चित्राकडे बघून सिंधूला सांगत असते की बघ आई, ही मी, ही तू, हा माझा भाऊ विनू. आणि त्यानंतर ती सिंधूला म्हणते की जेव्हा जेव्हा मी माझ्या बाबांना इमॅजिन करते ना तेव्हा मला त्यांच्या जागी पोलीस काकाच दिसतात. आणि ते ऐकून सिंधूला धक्का बसतो. तर दुसरीकडे राणी विनूच्या पायाला औषध लावून देत असते. त्याचवेळी राजश्री रुक्मिणीसाठी पाणी घेऊन येते आणि ती रुक्मिणीला सांगते की सावी अगदी सिंधूची लेक शोभते, तिच्यासारखी सावीसुद्धा खूप धाडसी आहे. जेव्हा त्या गुंडांनी आमच्यावर गन रोखली होती तेव्हा आम्ही खूप घाबरलो होतो, मात्र ती मुलगी घाबरली नाही. आणि मग ती रुक्मिणी आणि राणीला त्यावेळी घडलेला सगळा प्रकार सांगते. तर विनूसुद्धा म्हणत असतो की हो आजी, माझी बहीण खरंच खूप धाडसी आहे. मात्र ते ऐकून रुक्मिणी काहीच बोलत नाही, ती तोंड पाडूनच बसलेली असते. तर राणी मनाशी म्हणत असते की आता तर या सिंधूने आईंना सुद्धा तिच्या बाजूने वळवलं आणि आता जर हे असंच सुरू राहिलं तर राघव कायमचा माझ्यापासून दूर निघून जाईल. तर विनू राणीला सांगत असतो की सावी खरंच खूप ब्रेव आहे. तर राणी म्हणते आणि तू सुद्धा ब्रेव आहेस, मला प्रॉमिस कर की तू यापुढे सुद्धा असाच राहशील. आणि त्यावर विनू सुद्धा हो म्हणतो. त्यानंतर विनू सावीला सिस म्हणत असतो. त्यामुळे राजश्री त्याला सांगते की हे सिस काय आहे, त्यापेक्षा तू तिला सावीच म्हण, सावी किती गोड नाव आहे आणि सावीचा अर्थ होतो लक्ष्मी. आणि त्यावर विनू म्हणतो हो आजी, मी सावीला सावीच म्हणेल. आणि मग त्यानंतर रुक्मिणी तिला म्हणते की राजश्री, हे सगळं काय चाललंय तुझं, आणि जर तुझं हे असंच सुरू राहिलं ना तर ती सिंधू पुन्हा या घरात येईल. मात्र राजश्री म्हणते की वहिनी, असं काही होणार नाही, सिंधू कधीच असं वागणार नाही. आणि ते ऐकून राणी आणि रुक्मिणी रागातच राजश्रीकडे बघतात. मात्र राजश्री सिंधू आणि सावीचं कौतुक करतच असते आणि त्यामुळे रुक्मिणी म्हणते की आपल्या घरामध्ये सावी प्रेमींची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. तर राजश्री तिला समजावते की वहिनी, त्या लहान मुलीला तुम्ही सतत का बोलत असता, तिने आपलं काय बिघडवलं आहे. मात्र रुक्मिणी तिचं काही ऐकून घेत नाही. आणि मग त्यानंतर राजश्री विनूला घेऊन तेथून निघून जाते. तर रुक्मिणी राणीला म्हणत असते की बघितलं ना, त्या सिंधूने राजश्रीला कसं तिच्या बाजूने वळवून घेतलं. आता हा राजश्री नावाचा मोहरासुद्धा गळून पडला आणि आता जर तुला राघवला गमवायचं नसेल ना तर एकच मार्ग आहे. त्यावर राणी विचारते कोणता मार्ग? तर रुक्मिणी सांगते तुम्हा दोघांचं मूल. आणि ते ऐकून राणी म्हणते की काकू तुम्ही बरोबर बोलत आहात. आणि मग त्यानंतर ती या सगळ्याबद्दल राघवसोबत बोलायचं ठरवते. तर दुसरीकडे सिंधू झोपलेली असते आणि त्याचवेळी सावी राघवला घेऊन त्या ठिकाणी येते. ती सिंधूला झोपेतून उठवते आणि तिला विचारते की आई, पोलीस काकाच माझे बाबा आहेत, ही गोष्ट तू माझ्यापासून का लपवली? आणि तिचा तो प्रश्न ऐकून सिंधूच्या पायाखालची जमीनच सरकते. ती सावीला समजवण्याचा प्रयत्न करते पण सावी काही ऐकून घेत नाही. ती म्हणते की आई, तू खोटारडी आहे, तू मुद्दाम मला माझ्या बाबांपासून दूर ठेवलं, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही, आता मी तुझ्यासोबत राहणारही नाही. आणि मग ती राघवसोबत निघून जाते. मात्र हे फक्त सिंधूचं स्वप्न असतं आणि या स्वप्नामुळे ती डचकून झोपेमधून जागी होते आणि मग सावीकडे बघून रडतच तिला मिठी मारते. तर दुसरीकडे विनू झोपलेला असतो, मात्र राणीला काही झोप येत नाही. ती विनूच्या डोक्यावरून हात फिरवत तशीच जागी असते. तर दुसरीकडे राघवही झोपण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र त्याला सतत आज घडलेला प्रकार आणि सिंधूने घेतलेली त्याची काळजी आठवत असते आणि मग तोही डोळे उघडतो. राणी झोपली नाही हे बघून तो तिला विचारतो की काय झालं, कशाचा विचार करतेस तू? त्यावर राणी म्हणते की विनू आपल्याला पुन्हा सोडून तर जाणार नाही ना? त्यावर राघव म्हणतो नाही मधू, सिंधूने त्याला व्यवस्थितपणे समजावलं आहे आणि आता विनूला सुद्धा कळलं आहे की आपलं त्याच्यावर खरंच खूप प्रेम आहे, त्यामुळे तो पुन्हा तसं वागणार नाही. मात्र राणी म्हणते की राघव, मला खरंच खूप भीती वाटत आहे, जर विनू आपल्याला पुन्हा सोडून गेला तर आपण काय करायचं? तो दोन दिवस आपल्यासोबत बोलत नव्हता तर आपली काय अवस्था झाली होती माहिती आहे ना तुला? त्यावर राघव म्हणतो हो मधू, पण तू काळजी करू नको, पुन्हा असं होणार नाही. आणि कधी कधी रक्ताच्या नात्यांपेक्षा मानलेली नाती जास्त जवळची असतात हे विनूला सुद्धा समजेल. आणि त्यावर राणीसुद्धा हो म्हणते आणि मग त्यानंतर राघव झोपी जातो. मात्र दुसरीकडे सिंधूला झोप येत नसते. तिला सतत राघवसोबत घालवलेले आनंदाचे क्षण आठवत असतात आणि त्यानंतर आत्ता बदललेली परिस्थितीसुद्धा आठवते आणि मग ती न झोपताच बाहेर येते. तर दुसरीकडे राणीला राजश्रीचं बोलणं आठवत असतं की तुम्ही तुमच्या मुलाचा विचार करा आणि त्यामुळे ती जागी होते. ती सतत रुक्मिणी आणि राजश्रीच्याच बोलण्याचा विचार करत असते आणि त्यानंतर राघवला सुद्धा जाग येते. राणी अजूनही जागी आहे हे बघून त्याला आश्चर्य वाटते आणि त्यानंतर तो सुद्धा उठून बसतो आणि राणीला विचारतो की काय झालं, तू अजूनही त्याच गोष्टीचा विचार करत आहेस का? त्यावर राणी म्हणते हो राघव, मला खरंच खूप टेन्शन येत आहे, कारण मला टेम्पररी सोल्युशन नको आहे, परमनंट सोल्युशन हवं आहे. आणि त्यावर राघव तिला विचारतो की परमनंट सोल्युशन नक्की काय आहे? आणि त्यावर राणी सांगते की आपल्या दोघांचं मूल, कारण जर विनूला त्याच्या हक्काचं भावंड मिळालं तर तो आपल्याला सोडून जाण्याचा विचारही करणार नाही. आणि तिचं ते बोलणं ऐकून राघवला धक्का बसतो, तो खूप चिडतो. मात्र त्याच वेळेस सिंधूसुद्धा त्यांच्या रूमच्या बाहेर आलेली असते आणि ती या दोघांचं बोलणं ऐकत असते. तर इकडे राघव राणीला समजावतो की मी तुला या आधीसुद्धा सांगितलं होतं की मी तुझ्याशी लग्न फक्त विनूची कस्टडी मिळावी म्हणून करत आहे, या व्यतिरिक्त काही नाही. तर राणी म्हणते हो राघव, मला मान्य आहे, पण आता आपण सुद्धा मूव्ह ऑन व्हायला हवं ना, आपल्याला आपलं आयुष्य आनंदाने जगण्याचा अधिकार नाही आहे का? आणि जेव्हा आपण एकमेकांना पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा पहिल्या नजरेत प्रेमात पडलो होतो, मग तेव्हाचं तू सगळं आठव ना, आपण ती सगळी स्वप्न आता पूर्ण करूयात. मात्र राघव म्हणतो की राणी, मी तुझ्याकडे फक्त विनूची आई म्हणून बघतो, बाकी काही नाही. तर राणी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते. तर राघव तिला स्पष्टपणे सांगतो की मी फक्त विनूची कस्टडी मिळवण्यासाठीच तुझ्यासोबत लग्न केलं आहे आणि या व्यतिरिक्त तू माझ्याकडून दुसऱ्या कोणत्याही अपेक्षा ठेवू नको. आणि ते ऐकून राणी नाराज होते, तर राघव झोपी जातो. तर इकडे सिंधू मनाशी म्हणत असते की मला राघव, राणी आणि विनूला आनंदात बघायचं होतं, मग आता जर ते आनंदात असतील तर मला का त्रास होत आहे? आणि त्यानंतर ती लवकरात लवकर या घरातून बाहेर पडण्याचा निर्णय घेते, कारण तिला राघव आणि राणीमध्ये कोणतंही भांडण नको असतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा रिषभ घरी येतो तेव्हा ऋतुराज आणि रत्नाकर त्याला काल घडलेला प्रकार सांगतात. तर विनू सावी आणि सिंधूचं खूप कौतुक करत असतो आणि त्यामुळे रिषभलाही त्या दोघींचा खूप अभिमान वाटतो. आणि त्याचवेळी राजश्रीसुद्धा त्या ठिकाणी येते आणि ती सिंधूचं कौतुक करत म्हणते की तू सावीला खरंच खूप चांगले संस्कार दिले आहेत. आणि ते ऐकून सिंधूला खूप आनंद होतो आणि त्यानंतर राजश्री तिला चहा पिण्याचा देखील आग्रह करते. मात्र सिंधूला आठवतं की रुक्मिणीने सांगितलं होतं की आमच्या कुटुंबासोबत बसून तू जेवण नाश्ता करायचा नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत एका कार्यक्रमामध्ये सावी राघवला म्हणते की तुम्हाला विनू आवडला म्हणून तुम्ही त्याला तुमचा मुलगा म्हणून घरी घेऊन आलात, त्याचप्रमाणे मला सुद्धा तुम्ही आवडलात, मग मी तुम्हाला माझे बाबा म्हणून आमच्या घरी घेऊन जाऊ का? आणि जर तुम्ही माझे बाबा बनलात तर माझं नाव होईल सावी राघव सावंत. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.